तर मुख्यमंत्री आज भावी मंत्र्यांना फोन करणार आहेत. आज दुपारनंतर फडणवीस हे फोन करणार आहेत. सर्व भावी मंत्र्यांशी ते फोनवरून संवाद साधणार आहेत. उद्याच्या मंत्रिमंडळ विस्तारासाठी ते त्यांना आमंत्रित करणार आहेत. त्यामुळे आज दुपारनंतर देवेंद्र फडणवीस हे फोन करणार आहेत आणि सर्व भावी मंत्र्यांना ते स्वतः फोन करतील. आज दुपारनंतर फोन करून याबद्दलची ते माहिती देणार आहेत. उद्याच्या मंत्रिमंडळ विस्तारासाठी ते आमंत्रित करणार आहेत. सगळ्याच भावी मंत्र्यांशी ते फोनवरून संवाद साधतील. तर मंत्रिमंडळ विस्तारासाठी ते स्वतः आमंत्रित करतील अशी माहिती सध्या समोर येते. अधिक माहिती घेऊयात, संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संजय, काय अधिक माहिती?
अगदी प्रज्ञा, 14 तारखेला शपथविधी होणार आहे असं सांगितलं जात होतं, पण आता तो 15 तारखेला नागपूरला होणार आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये गेली कित्येक दशकं नागपूर येथे शपथविधी मंत्र्यांचा झालेला नव्हता, तो आता होणार आहे. राजभवनच्या हिरवळीवर रविवारी हा कार्यक्रम होणार आहे. याच्यासाठी महत्वाचं कारण असं की मोदी यांना व्यग्रतेमुळे वेळ मिळाला नाही, त्यामुळे त्यांची अनुमतीसाठी प्रतीक्षा करावी लागली. आपल्याला माहिती आहे 16 तारखेपासून विधान सभा आणि विधान परिषद यांची अधिवेशन होणार आहे. त्याच्या एक दिवस आधी हा शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ती यादी तयार केलेली आहे आणि ते स्वतः फोन करून आज दुपारनंतर ते प्रत्यक्ष फोन करून त्या ज्यांना शपथविधी ज्यांची शपथविधी होणार आहे त्यांना फोन करून सांगणार आहेत असं सांगितलं जात आहे. त्यामुळे अत्यंत उत्सुकता आहे राजकीय वर्तुळामध्ये की कोणाकोणाला फोन जाणार आहे आणि रविवारी मात्र शपथविधी होणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे या यादीमध्ये प्रादेशिक जातीय संतुलन असेलच आणि त्याशिवाय ज्यांनी मोठ्या नेत्यांना पराभूत केलंय अशी काही नावं सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट केली जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. सर्वांनाच उत्सुकता आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या या टीममध्ये कोणकोणती नावं समाविष्ट केली जात आहेत. पण आता हे ठरलेलं आहे की इथे नागपूरला हा समारंभ होणार आहे आणि 1991 नंतर अशी परिस्थिती आता प्रथमच होत आहे की नागपूरमध्ये राजभवनमध्ये मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी संजय.